इचलकरंजीतील कलानगर गणेशोत्सव मंडळ दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सामाजिक उपक्रम राबवतं. मंडळाचे कार्यकर्ते दरवर्षी देखाव्याच्या डिझाईनपासून रंगरंगोटीपर्यंत आणि गणेश मूर्तीच्या सजावटीपासून उत्सव काळातील प्रत्येक उपक्रमात स्वतः सहभागी होत असतात. दरवर्षी आगळावेगळा देखावाही सादर केला जातो. त्यामुळं हे मंडळ अलीकडं कलानगरचा महागणपती म्हणून नावारूपाला आलंय. यावर्षीही मंडळानं परंपरा जपत तब्बल 6000 चौरस फुटात 60 बाय 96 आकाराचा गजमहल साकारलाय. काल्पनिक असलेल्या या महालाच्या नक्षीकामात 1000हून अधिक लहान मोठे हत्ती साकारले आहेत. उत्सव काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. त्यामुळं दररोज श्रींच्या दर्शनासाठी आणि गजमहल पाहण्यासाठी भक्तांची गर्दी वाढत आहे. कोल्हापूरच्या मेघा बांभुरीकर यांच्या उद्घोषात झालेल्या सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठणासाठी तब्बल 1000 महिला पिवळी साडी परिधान करून सहभागी झाल्या होत्या. माजी नगरसेविका लक्ष्मी सपाटे, भाग्यश्री वाळवेकर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हे पठण झालं. एकाच वेळी एका स्वरात झालेल्या या पठणामुळं परिसरात चैतन्यमय वातावरण निर्माण झालं होतं. हा उपक्रम यशस्वीतेसाठी कलानगर महिला मंडळातील शीतल तोडकर, स्मिता ठोंबरे, गंगा तोडकर, सविता वठारे, आरती कांबळे, दीपाली सपाटे, शीतल सपाटे, शुभांगी मांगलेकर, वैशाली मांगलेकर, पूनम बुचडे, ज्योती दुधाने, अनिता तोडकर यांच्यासह महिलांनी परिश्रम घेतले. 5 सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या उत्सवात गणपती अथर्वशीर्ष सहस्रावर्तन पूजा, श्रींची शाळांची पूजा, अष्टपलाहार महानैवेद्य, श्री गणेश याग, भजन, सूर्य पुष्पार्चना, शुद्ध शास्त्रीय रागसाधना, वाद्यवंदना, उत्सवमूर्तीचा भागातून पालखी सोहळा, स्वराभिषेक, पुष्पमहोत्सव होणार आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.